शिरूर अनंतपाळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य संमेलन उत्साहात साजरा. या संमेलनाचे आयोजक ज्येष्ठ कवयित्री सरोजाताई गायकवाड. या पहिल्या राज्यस्तरीय कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ प्रेमकवी गोविंद श्रीमंगले हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ह.ब.प. भरत महाराज भिंगोलीकर, उबाठा गटाचे तालुका प्रमुख भागवत वंगे, शहर प्रमुख सतीश शिवणे, सामाजिक कार्यकर्ते गुंडेराव रोडगे, ज्येष्ठ कवी ॲडव्होकेट रमेशांना उंबरगे, महेश सगरे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून कवी अभिनेत्री राणी चोपडे हे होते. या कवी संमेलनाच्या सुरुवातीलाच निसर्ग वैभव या पुस्तकाचे प्रकाशन करून कवी संमेलनास सुरुवात करण्यात आली. या कवी संमेलनासाठी पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार झुंबडे, तालुका समन्वयक दशरथ जगताप,
अंतरीची वेदना सोसताना घाव दुखाचे
नाथ तांबोळी यांची उपस्थिती होती. या कवी संमेलनात संपूर्ण महाराष्ट्रातून कवी कवयित्री यांनी आपल्या स्वयंरचित जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कविता सादरीकरण करून सर्व परिसर भारावून गेले होते. सर्व कवी कवयित्रींना आयोजकाकडून प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला.
तुझे बोचताना
यावेळी प्रस्तावित करताना ज्येष्ठ कवी श्री गोविंद श्रीमंगले.
बांध मनाचा राहिना, नभातील चांदण्याही मला बऱ्या वाटना, नाही कळणार.
नाव आहे आई मला जगायचं. एक मुलगी सार्थ किंकाळी मारून हाक मारते आईला की आई मला जगायचं.
या कवी संमेलनात ज्येष्ठ कवी पत्रकार शेख मेहताब यांनी आई मला जगायचं या कवितेचे सादरीकरण करून सर्व उपस्थितांना भारावून टाकले होते.
थांब आई थांब, थांब आई थांब, चढण्याआधी पायरी दवाखान्याची, ऐक हाक या तुझ्या जन्म घेणाऱ्या लेकराची. कशी विसरलीस तू, न राहिली जाण तुला ममतेची. का असली का आली नाही कीव तुला या लहानग्या जीवाची. थांब आई थांब, चढण्याआधी पायरी दवाखान्याची. काय अपराध मी केला होता होऊन मुलगी जन्म घेण्याची? का शिक्षा मिळाली मला मृत्यूदंडाची? का आली नाही दया तुला फुलण्याआधी कोमेजणाऱ्या कळीची?
थांब आई थांब, चढण्याआधी पायरी दवाखान्याची, फुलण्याआधी कोमेजण्याच्या कळीची आठव जरा गोष्ट तरी. लेकरासाठी गड चढणाऱ्या हिरकणीची असेल तरी मुलगी पाहू दे जग मला, नको घाई करू मला मारण्याची. थांब आई थांब, चढण्याआधी.
मराठी, जाणतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो.